काय होत तुम्हाला सगळ्यांना माहिती दारू पिलोर काय होत निशय येतील दुसरं काय होत नाही दारू पिलर येते पण दारूबाई मानवी शरीर आज खिडलेले पाहिले मी रक्त चढितले रक्त पडलेले पाहिले मी उघड्यावरी संसार रस्त्यात पडलेले पाहिले मी नाही लग्न मंडपातले लग्न मोडलेले पाहिले मी आधीच बायका भेटत नाही आणि बायका भेटल्या तर लवकर लग्न लागत नाही का लागत नाही तर त्यालाही दुसरंच कारण आहे काय कारण आहेवर देवण शलवारे फेटा रुबाब मोठा नवर देवण त्याला तुझे मुळे उशीर झाला रो दुसऱ्याचं नाव त्याला तुझं मुलं उशीर झाला रचि दुसऱ्याचं नाव राज उशीर झाला होती ना तुझ्या जना उदा केला रड जेव्हा उशीर झाला आले, आले ले ले भारूर। ते गड़्या संतांनी तुम्हाला आम्हाला विनोदातून विचाराकडे नेण्याचं काम ह्या संतांनी केलेलं आहे आणि संतांचा संदेश देण्याचं काम आम्ही सर्व कलावंतांनी केलेलं आहे या कलावंतासाठी जोरदार टाळ्या वाजा एकदा लोककलावंत हे महाराष्ट्राला मिळालेलं फार मोठा आहे काय लोककलावंत हे महाराष्ट्राला लो फार मं पोत्राच असेल वाग्या असेल मुरुळी असेल गोंधळी असेल शहीरे असेल नवे नवे आमचा तमासगीर असेल पण फक्त समाजाला प्रबोधनच करतो तो कसा वागतो त्या पडद्याच्या पलीकडे काही माहीत नाही पण समाजाला प्रबोधन करतो आणि त्या कालावंताचा अभिमान आहे म्हणून या भारुडाची परंपरा आहे शांती ब्रम एकनाथ महाराजांचं भारूड ऐकायचं आपल्याला ते भारुड करण्याची परंपरा आहे पडली रूढी जगाच्या प्रचारे चालविती व्यवहारे भारुडाची परंपरा आहे भारुड करण्या अगोदर भजन करावं लागतं आणि भजन आहे तुम्हाला फक्त टाळ्या वाजायच्या भागच्या काठी भांडला भारवती चंद्र भागीच्या काठी मंदिरात नेऊन घालायला तुला झालं तरी काय झालं काय भाऊ मी संसारालाच लय कटाळले असं मथारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता आता मला सांग नेमकं तुला झालं काय झालं काय भाऊ मी म्हणते ना नग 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 नगच मला और काय नग नवरा नको बाई मला दाता नको गाई नवरा नको गा किती तोंड आहे एकच आणि मग त्याच तोंडाना ना दुसऱ्या तोंडाला मला सांगायचं नाही बाई फाटकेच लुगडी तुटकीच फाटकेच लुगडी तुटकीच चोळी बाई अर्जुनी चोळी दिसा लागली नव करो तुकडा दिसा लागलो आणि मग ती फाटकी तुटकी जरा चापून चोपून नेसली म्हणून आदर दिसत आता तुम्ही इचकून दाखवू का अव चोळी नाही म्हणून नवऱ्याचे शर्ट घालून आले तुरलो असा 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 अहो बाई ते फाटका असावं पण नीट का असावं त्याला धुवावं शिवावं नंतर लिवावं मला सांगायला लागला शाना याला म्हणते मागून आला भीत पाडून गेला मी काय तशी शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का लिहिण्याजोगी नाही मग ती घडलं कुठं त्याला शिवाय तो राणा मला दादा नको गबाई नवरा नको गबाई मला दादा साठी कुणी लग्नाचं सा नवरा सोडतं घाऊ नुसतं इदंभर हातभर नवरा सोडायला मी येडी नाही त्याला अजून मी कार नाही आता घाऊ कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी म्हण कळण्याची भाकर आंबाडाची भाजी वा वा काय खमंग लागती नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं लय खमंग लागते लय गोड लागते ऐकलं का एक दिवस खाल्ली तर गोड लागत खमपणा पडत कसं आकडं उठत दे मना की गोड लागते आव बाय समोर ठेवायचा तवा तवा खाली जाळ लागेल मग ती भाजी खावा भाई आणि तशी भाजी करायला माया हाताला चिकन गुण्या झाला बाय घडलं कुठं त्यावर लाची चिधारायचं नाही दाता नवरा नवाता नवरा

मना ही योजना ती योजना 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 नुसतं सोडलं नवीनच काढली आता बहिणीची बहिणीची लाडक्या योजना लाडकी तुम्ही आंबट करून सोडलं आव भाई मग मी म्हणतो हे सगळं तुम्हाला मिळेल ना असंच आमच्या गावात गरम गरमसेवक म्हणला होता कोण म्हणला होता गरमसेवक गरम बाई गरम गार नसत ते मग त्याला ग्रामसेवच म्हणतात हो तेच ऐकूनच गेल ते कुठे गेलते ते समितीत सीमितीत ते लगेच हो नाही माय त्याला पंचायत समिती म्हणतात गेल ते काय झालं की बाई तुझं नाव खाली नाही हो तुम्हाला कशाला दर म्हणेल बाई तो, तो माणूस कारण या सगळ्या योजना असतात ना बाई या तुमच्यासाठी असतात आमच्यासाठीच हो काय कारण तुम्ही बाई हो जरा तोंड सांभाळून बोला मी नाही पेत महा नवरा

हो सगळं पिवळ कारड आहे असं मी काय म्हणतो बाई तुम्ही आहे त्याच्या ठिकाणी झोप झोपले असते ना बिघोडलं देवाला देव घर नाही दाता नो बाई नवरा पलंग तुटके चिने वार पलंग तुटके चिने वार मानवी जीवनाला जगण्यासाठी फक्त अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आम्हाला पटल्या आता तो तू गादीन पलंग उशीन वागायला लागली भाऊ लोकांचं वागवत न मला वाटत घरचं कावदार हे असं वागत मला वाटत नाही का आमच्याकडे गादी असो पलंग असो म्हणून तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना मग सोपं काम आहे भाई काय काम तुम्ही काय करा महिला गट करा काय म्हणले तुम्ही महिला गट करा आता महिला म्हणजे काय ते सांगा आधी महिला समजत नाही या किती राहिली हो जरा आता मला आडाणी म्हणतात सात आठ लेकराची माय झाली मी मला आडाणी म्हणतात सात आठ लेकराची माय झाली हो आता आडाणी नाही राहिली आता कशाची आडाणी म्हणजे जास्त लेकर झाल्यावर माणूस जास्त शहाणा होत का आणि मग बाई तुम्हाला तरी दोन वर्ष म्हणून एक लेकरू होता सर हो इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून सातट पिल्ले होते मग तिला काय बचत काढायची चेअरमन करते का काय का लेकर व्हायला अक्कल लागत नाही का ला लागत काय नाही खरं बोलायचं लेकर व्हायला जास्त अक्कल लागत नाही झालेले संगोपण कसं करावं त्यांना आपल्याला काय बनवायचं त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे तुम्ही बोलले सगळं पण आमच्या आई आम्हाला शिकवलं नाही ना आता आता शिका आता शिका कधी अहो बाई सर्व शाळा आहे साखर शिक्षण आहे तुमच्या सारख्या ना, सार ना रात्रीच्या शाळेला जावा मला सांगायला लागला शहा रात्रीच्या शाळाला जावा आता तुम्ही सांगा भाऊ दिसभर मजुरीला जावा सांच्या घरी येवा खावा प्यावा हे तसं शाळेला जावा आणि मग निजावा कवा तुम्ही सांगा आता निजावा कवा न्यूज पेपर लोचवर दिसतो या बाईचा बाई ती काही शाळा रात्र भर असते काय मग अहो दोन घंटे जर गेला ना बाई तुम्ही महिना दीड महिना म्हणजे साक्षर म्हणजे एक दोन घंटे गेल्यावर मला लिहिता वाजता येईल आता आमची लहान मुलं इंग्रजी शाळेत जात फडफड फड फडफड इंग्रजी बोलत तुम्ही म्हणले म्हणून ध्यानात आला पररा दिवशी माई महिना आली होती नगराव अहमदनगर हा बर मग तिचं ते लहान पिंट नाही का ते पिंटमध्ये जाईल माई लिन पप्पा लोक माई लमिन पप्पाला पप्पा बाईला ममीपाला तुम्हाला काय झालं तुला तुला भात नाही म्हणलं तो काडून खाल्ला असता बाई तुला तो तु आमटी नसून म्हणाला तुम्हाला म्हणाला असेल आंटी हा असंच काहीतरी म्हणलं पा तुम्हाला म्हणायचं आण आणि तुमच्या नवऱ्याला आंटी ना कस सांगा ह्या बाईला अहो बाई मी काय म्हणतो तुम्हाला गादी पर्यंत पाहिजे ना तर तुम्ही महिला गट करा आलेच का पण तुम्ही तिथं अहो महिलाच म्हणजे काय अहो बायाला म्हणतात महिला काय म्हणले तुम्ही बायाला म्हणतात महिला म्हणजे बायाला म्हणतात महिला महिला आणि गाड्याला म्हणतात बाईला बाई हे नव्हतं माहित मग मला नाही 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 खरंच नव्हतं माहित अहो नाही तरी तुम्ही चार भीतीच्या आम्हाला तुम्ही तेच केलेलं नाही ना असं लाईट लावून माईक मध्ये तरी नका सांगू ना बैल बैल म्हणून आणि त्याचं काय करायचं महिला एकत्र स्थापना जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे अडाणी म्हणलं या बाईला आणि मग अहो तुमचे पैसे कुठे जात नाही कारण तुमच्याकडे पासबुक असत पासबुक इथं एका बुकाची पंचायत जात मला पाच पाच बुक पाच नाही हो पाच बुक म्हणजे त्याच्यावर तुमचं नाव असतं तुमचा फोटो असतो बाई महा फोटो आणि काढावर म्हणजे फोटो म्हणलं की चाल निवड तोंड करून लगे त्या फोटो मुळे तुमचे पैसे कोणीकडे जाणार नाही मग तुम्ही शून्य टक्के व्याजाने कर्ज घ्या मग गादी घ्या पलंग घ्या उशी घ्या मग तुम्ही गादीचं नाव काढलं माझ्या ध्यानात आलं परत मी गेले त्या शिंदे साहेबाच्या घरी त्याचा हातपंपचर झालता ना त्याला पाहायला गेलते हा त्याची गाडी पंक्चर झाली नाही व हात पंक्चर झालता गाडी पंक्चर होता अव हात पंक्चर झालता असं ढवळ शिबीत बांधलं होतं गाड्यात लोड न आणि हात लट, लट होता त्याचा फ्रॅक्चर म्हणतात मग हा असंच काहीतरी झालं तर तुम्हाला सांगते त्यायला पाहिलं गेलते बाई त्याचे ते नुसतं गादी पाहिली तुम्हाला सांगते अक्का गुडघे इतकी तर नुसतं गादी होती गुडघे इतकी गादी मला एवढं नवल वाटू लागलं मी साहेब गडबा ते गादी गडबा ते साहेब गडबा ते गादी गडबा ते नुसतं टक मग टक मग टक मग गुडघे इतकी तर नुसतं गादी बाई गुडगा खाली कंबर म्हणते तुमचं बर ध्यान बाई माणसाच्या कमराईवर मनकाला गुडगा खाली याला, याला कंबर म्हणते मग इतका इतका हुकत माणूस दोन चार हुकाव हुका हातभर हुकाव तुम्हाला सांगते का चम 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 ना काय झालं ती गादी अशी चमचम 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 करीच गादी त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई असेल त्याला सोफा सेट म्हणायचं आता सोपा सेट होता गावगड होता ते नाही माहित मला ना काहीतरी मी काय म्हणतो मग तुम्ही ना ती मच्छरदानी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाई ना कोणी दिली होती नरसाबाई नरसाबाई रखमाबाई अस नरसाबाई ना म्हणलं नरसाबाई कुठं नाव असतं का ती नाही का पी साडी घालती ती दयाखान्यातली ती नर्स हा नरसा भाऊ म्हणला तर तुम्हाला सांगते काय झालं तिला दिली मला मच्छरदानी फुकट होती <laughs> मी पटकन घेतली आणि मच्छरदानी लावली अशा पलंगाच्या भोवती बरोबर आहे आणि मी झोपले पलंगाच्या खाली डोक्या लावलं मी म्हणलं त्या मच्छराला चकमा द्या ते मी तिथे तू त्या मच्छराला चकमा द्या लागले इतक्या माणसाला गुलकंडी द्या लागली मी म्हणतो आहे त्यात नरमबी छान दाता नवरा दातान काहीपंच म्हटलं की कटकटी आल्या संसार दुःखामुळे चौकडून हिंगळ विश्रांती नाही कोटे रात्र दिवस तळमुळं म्हणून संसारामध्ये पती पत्नीचा एक विचार असावा श्री पुरुषाच एक चित्त तेथे लक्ष्मी नाणे पुरुषाचा हो पळा ते असं गोड बोलू गोड संसार करून घ्या तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही हो तुम्ही बोलले ना हो आता माझ्या सगळं ध्यानात आलं असं हो तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे एका जनार्धनी समोरस झाले एका जनार्धनी समरस झाले सद्गुरुला शरण गेले घरी जाऊन तू नवऱ्या सगळं भांडणार एकदा भांडायची मला तुझा भरोसा नाही बाई शपथ घेते मग ते दत्ता भाऊ मग तुझ्याकडं शपथायला लागली दत्ता भाऊ हिला शपथ घ्यायला नाही लावायची बाई तू फक्त एका नवऱ्याचं नाव घे हो नवरा एकच असतो नाही मला काय माहित तू एकच असतो ना मग मी एकच ना म्हणलं ना एका नवऱ्याचं नाव घे आता कशाला तू नोकरी दर भाऊ नाही नाही आता सगळ्या आमच्या जमलेले जमलेल्या तिथं आज बघ ना इथं आपल्या शिंदे साहेबाच्या घरी केवढा सोळा आहे सर्व महिला मंडळी जमलेले घेऊ का म्हणलं का? का नाव घ्या लावायचं घ्या बाईला तुम्ही म्हणते म्हणून घे दे खन खन कुदळी म्हण माती झालं का लगे सुरूच नाही झालं खनखन गुदळी मन मन माती खन दार ज्या राती त्या आम्ही घालव माणिक मोती राजन दिलं राणीच्या हाती राणी ठेवलं पलांगाच्या गाती आंग्री भतरकुटी गेले आंगुळीला गेले जेव्हा त्याला लाज वाटते मला नवरा कशाला गेला पान पाणखान खायला दागदागिने गेले काढून कुंडून पंचमी केली कांता कांता लागला डोळा लगेच आला पळापोळाची करते गोंडे गणवारे वाकड सोंडे मोदक लाडू लक्ष्मीला अडूलक्ष्मीला जेव्हा लक्ष्मीची पाडो गाठी लगेच आली पित्तरपाडी पित्तरपाडीची निसते दाळ घटाला घालते माळ घटात बसते घटी शिलग्नाने केली दाटी शिलग्नाचं घेते सोना दिवाळीचं केलं येना दिवाळीचे लावते ती सड आली ती सटचा करते नाग दिवा सक्राती

শ্রোতনে